नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक 30 जुलै 2024 रोजी भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. मंडळी, आजच्या मौजे खटाव या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. मंडळी, आजच्या ओपन मौजे खटाव या मैदानामध्ये पेडगाव पॅटर्ननुसार हे मैदान पार पडलं. म्हणजेच रात्रीच्या मैदानातल्या संपूर्ण लॉट जाहीर करण्यात आलेला आहे लाईव्हच्या माध्यमातून. मंडळी, त्याचमध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी बकासुरी आजच्या ओपन मैदानामध्ये मौजे खटाव या मैदानामध्ये पळणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल बकासुरचा गट क्रमांक आणि तास क्रमांक किती? तर मंडळी, बकासुरचा पेराही 100% फिक्स झालेला आहे आणि बकासुरच्या चिठ्ठी दोन गटामध्ये आलेलं आहे. नक्की कोणत्या गटामध्ये आलेले आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे, लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग मंडळी, प्रथमतः तुम्ही बघू शकता बकासुरची चिठ्ठी पहिल्यांदा कोणत्या गटामध्ये आली.
18 मध्ये 2 ला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव बापूसाहेब बाडळे उमेश शेठ हरपळे ब पावती क्रमांक 250.
3.
3 वरती साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण पावती क्रमांक.
तर मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितली, गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ बापूशेठ भाडाळे उमेशेठ हरपळे ही चिठ्ठी निघाला आहे गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती. तर मंडळी, नंतर गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 1वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. तर पुन्हा तुम्ही बघू शकता गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 1वरती.
गट क्रमांक 36 तास क्रमांक 1 नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव बापूसाहेब बाडळे उमेश शेठ हरपळे अ पावती क्रमांक 249.
2.
तर मंडळी, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह प्रूफ बघितला आजच्या खटाव या मैदानामध्ये बकासुरचा गट क्रमांक नक्की किती आहे. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती बकासुरची चिठ्ठी निघाली आणि गट क्रमांक 36मध्ये बकासुरची चिठ्ठी निघाली. मग मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर मंडळी, बकासुर हा गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती पळताना दिसणार आहे.